नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान पाच प्रकारच्या भाज्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पितृपक्ष स्पेशल ह्या भाज्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, जे की कांदा लसूण विरहित, यामध्ये कोणताही कांदा किंवा लसूण मी यामध्ये यूज केलेला नाही किंवा कोणताही मसाला न यूज करता या पाच भाज्यांची रेसिपी आज आपण बघणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि एकाच कढईमध्ये आपण ह्या सर्व भाज्या बनवणार आहे. तर इथं सर्वात प्रथम एका कढईमध्ये एक छोटा चम्मच तेल टाकून घेतलं, त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरं टाकून घेतलं. सर्वात प्रथम आपण भेंडीची भाजी बनवून घेऊ, कारण भेंडी भेंडीची भाजी अगदी पटकन शिजते आणि एक ते दोन मिनिटांमध्ये, हार्डली दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची अर्धा चम्मच, हळदी पावडर टाकायची अर्धा चम्मच, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि भेंडी छान मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर कमी गॅस ठेवायचा, यावर झाकण द्यायचं नाही की जर भेंडीवर झाकण दिलं तर भेंडी अगदी चिकट होते. त्यामुळे झाकण न देता दोन ते तीन मिनटं भेंडी छान आपल्याला परतून घ्यायची. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर शेंगदाण्याचे कूट टाकायची दोन चम्मच, शेंगदाणे भाजून त्याची पावडर बनवली ती टाकून घ्यायची आपल्याला दोन चम्मच. परत एकदा मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनिटांनंतर आपली भाजी शिजलेली आहे. तर आता आपण भाजी बंद करून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. गॅस कमी ठेवल्याच्याने तुम्ही बघू शकता भेंडी अगदी पटकन सुद्धा होते आणि कढईला जास्त मसाला सुद्धा लागत नाही. त्यामुळे एकाच कढईमध्ये आपण दोन ते तीन भाज्या आरामशीर बनवू शकतो. त्यानंतर परत एक चम्मच तेल टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच मोहरी जिरं टाकून घ्यायचं आणि एक मध्यम आकाराचं टमाटर बारीक बारीक कट करून घेतलं ते टाकून घ्यायचं, मटर टाकून घ्यायचे आणि पत्तागोबी टाकून घ्यायची. आता आपण पत्तागोबीची भाजी बनवत आहे. आता यामध्ये आपल्याला लगेच मसाले टाकायचे नाही, तर एकदा तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची आणि नंतर यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे. मसाले म्हणजे चटणी, मीठ. यामध्ये कोणतेही पाचही भाज्यामध्ये आपण कोणतेही मसाले यूज केलेले नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकायची, अर्धा चम्मच हळदी पावडर टाकायची. यामध्ये कोणताही मी कांदा लसूण यूज केलेला नाही आणि अगदी थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला पत्तागोबी वाफवून घ्यायची. तर दोन ते तीन मिनटं झालेले आहे, छान परत एकदा मिक्स करून घेतली. भाजी आपली छान शिजलेली आहे. त्यानंतर शेवटला कोथिंबीर टाकायची आणि भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची. एका प्लेटमध्ये आपल्याला ही भाजीसुद्धा काढून घ्यायची. तुम्ही कढईला बघू शकता मसाला थोडासुद्धा लागलेला नाही.
त्यानंतर सर्व भाजी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर इथं सर्व भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता दुसरी भाजी आपण पालकीची बघत आहे. इथं पालकच्या ऐवजी तुम्ही मेथी यूज करू शकता. मला मेथी भेटली नाही, त्यासाठी मी इथं पालकाची भाजी करून दाखवत आहे. सेम पद्धतीने तुम्ही मेथीची सुद्धा बनवू शकता. तर एक चम्मच तेल टाकून घ्यायचं, जिरं मोहरी टाकून घ्यायची आणि पालक टाकून घ्यायची. यानंतर आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर, हळदी पावडर टाकून घ्यायची. अगदी अर्धा अर्धा चम्मच, कारण ही भाजी अगदी थोडी होते. एक अर्धी जुडी पालक मी स्वच्छ साफ करून धुवून नंतर कट करून घेतली. मेथी असो या पालक असो, कधी हिरव्या भाज्या आपल्याला सर्वात प्रथम धुवून घ्यायच्या आणि नंतर कट करायच्या, जेणेकरून त्यातली पौष्टिकता चालल्या जात नाही. यामध्ये मीठ आपण पूर्ण एक ते दोन मिनटं भाजी परतून घेतली की त्यानंतर टाकायचं, कारण टाकताना आपल्याला भाजी जास्त दिसते, त्यामुळे मीठ थोडं जास्त पडते आणि थोडं एक ते दोन मिनटानंतर भाजी थोडी अगदी थोडी होऊन जाते. त्यामुळे भाजी एक ते दोन मिनटं परतल्यानंतर आपल्या यामध्ये मीठ टाकायचं. बघू शकता अगदी थोडीशी भाजी झालेली आहे, त्यामुळे एक चिमूटभर फक्त यामध्ये मीठ टाकून घेतलं. आता भाजीचा छान मसाला या कढईमध्ये आहे, तर या कढईमध्येच मी परत एकदा तेल टाकून घेतलं एक चम्मच. सर्व भाज्या मी एक एक चम्मचच्या तेलामध्येच करत आहे, जास्त तेलाची सुद्धा आवश्यकता नाही आपल्याला. त्यानंतर अर्धा चम्मच जिरं मोहरी टाकून घ्यायची आणि आता मी बटाट्याची भाजी बनवत आहे. तर इथं बटाटे तीन बटाटे मी स्वच्छ सोलून साफ करून धुवून घेतले आणि कढईमध्ये एक ते दोन मिनटं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, हल्दी पावडर टाकून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. छान भाजी आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायची आणि एक ते दोन मिनटं आपल्याला बटाट्याची वाफ काढून घ्यायची. बटाटे शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ लागत नाही, अगदी फक्त पाच मिनिटांमध्ये छान बटाटे शिजून तयार होतात. तर इथे तुम्ही शिजवलेल्या बटाट्याची सुद्धा भाजी करू शकता. मी इथं कच्च्या बटाट्याची केलेली आहे. तर भाजी आपली छान परत एकदा मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून अधूनमधून झाकण काढायचं आणि एक चम्मच देऊन घ्यायचा, जेणेकरून मसाला जास्त कढईला लागत नाही. तर आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे. पूर्ण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मात्र आता एक वेळेस आपल्याला कढई स्वच्छ साफ करून घ्यायची. तर इथं मी कढई साफ करून घेतली आणि अर्धा चम्मच तेल टाकून घेतलं, अर्धा चम्मच जिरं मोहरी टाकून घेतली आणि आता आपण गवाराची भाजी बनवत आहे. तर इथं मी गवार घेतली एक पाव, बा छान बारीक कट करून घेतली आणि धुवून स्वच्छ साफ करून घेतली. त्यानंतर कढीपत्ता टाकला पाच ते सहा पानं, तेलामध्ये परतून घेतला आणि एक मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची. तेलामध्ये गवार वाफ काढली की अगदी पटकन शिजते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, अर्धा हल्दी पावडर, लाल मिरची पावडर.
चवीप्रमाणे मीठ आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता गवारची भाजी शिजायला थोडीशी जर ड्राय होत असेल तर यामध्ये आपल्याला थोडासा पाण्याचा शिडकावा टाकायचा, जेणेकरून छान गवारच्या शेंगा छान शिजतात सुद्धा, मऊसूत शिजतात. तर इथं मी थोडंसं अर्धा कपला सुद्धा पाणी कमी थोडंसं पाणी टाकून घेतलं, जेणेकरून नरमसूत अशा शेंगा शिजतात आपल्या ह्या आणि पटकनसुद्धा शिजतात. तर थोडंसं पाणी टाकून छान आपल्या परत एकदा वाफ काढून घ्यायची. यासोबतच मी पितृपक्ष स्पेशल कढीची रेसिपी अगदी परफेक्ट कशी बनवायची त्याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. पुन्हा खीर, तांदूळाची खीराची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, त्या आत्तापर्यंत बघितल्या नसेल तर त्यासुद्धा नक्की जाऊन बघा. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचा, थोडासा मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा. तर पूर्ण भाज्या आपल्या छान अशा तयार आहे. कोणताही मसाला वाटण घाटण न करता आपण पूर्ण ह्या पाच भाज्याची रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळे नक्की ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकनला प्रेस करून ऑल करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येत जाईल. आणि बाकीच्या रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यासुद्धा नक्की जाऊन बघा. आणि भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक आणि कमेंट नक्की करा.